स्वतः करायला पाहिजे कारण कुटुंब प्रत्येकाले तुम्हाला बी आहे आम्हाला बी आहे सगळ्याला कुटुंब आहे कामधंदे बी सगळ्याले पण तुम्हाला ज्या खुर्चीवर बसवलं ते कर्तव्य तुम्ही करता का असे अनेक प्रश्न आहे सध्या सध्या म्हणजे हे अनेक आयुष्यभर प्रश्न चालू राहणार आहे मी जवळ जिवंत आहे त्यावर बी चालू राहणार आहे मी मेल्यावर बी हे प्रश्न चालूच राहणार आहे आणि प्रत्येकाचा विषय तो प्रत्येक ठिकाणी आपल्या काही मी नाही ते पूर्ण महाराष्ट्रात विषय असतो तो पण आपण मी पुरतं बोलू मेकरला एक रहिवाशी म्हणल्यावर आपण मी एकर बोलणार तर माझा प्रश्न आहे वीज कंपनीचा आज वीज कंपनीसाठी आलो आपण इथं अनेक नागरिकांचे फोन आले म्हण की मावली तिकडं असा साहेबा थोडंसं होतं असेल तुमच्या दाखवण्यां जर काही फरक पडत असेल आता फरक पडते नाही पडतं आहे आपण थोडं सांगणार आहे पण आपलं दाखवायचं काम आहे आणि फरक का पडत असते की जेव्हा जनता जनार्दन साथ देत असते जनता जनार्दन जेव्हा पाठपुरावा करत असते एखाद्या गोष्टीचा साथ देत असते तेव्हा त्या गोष्टीचा फरक शंभर टक्के पडत असते मग लोकप्रतिनिधीनं नाही कामं केले तरी काही अडचण नाही अधिकाऱ्यांनाही जर हलगर्जीपणा केला तरी अडचण नाही पण जनता जर जागृत झाली तर सगळ्यांना कामं करणं भागच पडतं आहे पण जनता जागृत होईल कधी हा प्रश्न आहे आता मी तुम्हाल तुम्हाला दाखवतो मग आपण पुढचं त्या रोडने येतो पहिले समोर ना मग इकडे येतो खाली म्हणजे तुम्हाला मुळापासून दाखवतो जरा तर मग असा विषय आहे आपला वीज कंपनीचा विषय चनखोरे कॉलनीमध्ये उभे आहोत आपण आता आणि या ठिकाणी विजेचा खंबा वाकलेला आहे विजेचा जो खंबा आहे तो वाकलेला आहे या ठिकाणी तुझ्या खांबा वाकलेला आहे लाईनचा हो ते जे लाईन असते का हो लाईन सुरू आहे सध्या सुरू आहे आमचीच वही माझंच घर एक नंबरचं हे तुमचं आहे का मी जाऊन आलो कोण आवाज नाही त्याला मग ते घर बघा गावकडे मी माझं घर हे तार मग जे खाली वाकलेले आता हो तर इथं लाईन चालू आहे चालू आहे हात लागला की गे माऊस गेला त्यामुळे मी ते दगड खोदून टाकलं आणि का तिथलं रस्ता बंद केला सध्या मी बरं मी दाखवा लागलो ते आता दिवशी टँकर अडकलो दोन शब्द बोलता का लाईनचं काम बरं मी दाखवतो जाऊ दे मी देतो कारण ते डिप्टीचे ते बोललो तर ते त्यांना राग आला जर नाही मी बोलतो मग आता ठीक आहे ठीक आहे तर ही चणखोरी कॉलनीचा भाग आहे ती माणसं होते आपल्यासमोर त्यांचंच घरे अलीकडचं जे होते उभे आता तसं आणि याच्यामध्ये चालू आहे तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे बरोबर दिसतं तिकून तुम्हाला मी आता दाखवतो समोरचा कॅमेरा घेतो आता तिकून आता समोर हां असा घेतो आता हे चणखोरी कॉलनीचा रोड आलेला आहे बसस्थानकाकडचा एकूण जे तात्पुरतं स्वरूपाचं बसस्थानक आहे आपलं तीन वर्षापासून जिथं पाण्यानं प्रवासी पावसाळ्यात भिजतात उन्हाळानं गरम होतात आणि त्रास सहन करतात असं बसताना की आपलं तिकडं पुढं हा रोड आलेला आहे ते कोण तुम्हाला जवळपास माहिती आहे पण माझं सांगणं का आम्ही की बा मी कुठं आलो का आलो काय नाही हे पहा एक तार येत आता हे हा खांबा इथं लाईनचा हे खांबे लाईनचे हे रस्ते झालेले मस्त आहे हे बा जोरदार रस्ते व्हायला लागले पहा जर खांब नाही आणि हे लाईनचे खांबे पहा तुम्ही आता हा खांबा हे तार त्याच्या जास्त जवळ जात नाही मी लाईन चालू आहे त्याच्यात हे बा हे तार चालले असे तो हे भिडे नालेल खाली जमीन तुम्हाला दिसत असेल मला काय लांबचे तार दिसत नाही तुम्हाला दिसत असेल बरोबर तिकडे बी तुम्ही पलीकडं हे बा तुम्हाला दाखवतो पहिले हे बा तार चार तार आहेत त्या एक दोन तीन चार लाईन चालू आहे म्हणतात त्याच्यात हे बा हे असं भाग भागाला हे तार खाली हे असे दाखवणं चालू आहे तिथं लोक राहतात येतं हे बा आता जा तुम्ही पलीकूड पलीकडची परिस्थिती लय बिकडे म्हणजे मीच घाईबर तिथून त्या ताराच्या कामासाठी नोकरी लागते तव्हा ते काम आपण इमानदारी करतो का याचं आत्मचिंतन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वतः करायला पाहिजेत कारण कुटुंब प्रत्येकाले तुम्हाला बी आहे आम्हाला बी आहे सगळ्याला कुटुंब हे काम धंदे बी सगळ्याला हे पण तुम्हाला ज्या खुर्चीवर बसवलं ते कर्तव्य तुम्ही करता का असे अनेक प्रश्न आहे सध्या सध्या म्हणजे हे अनेक आयुष्यभर प्रश्न चालू राहणार आहे मी जवळ रोग जिवंत आहे तो बी चालू राहणार आहे मी मेल्यावर बी हे प्रश्न चालूच राहणार इथं आणि प्रत्येकाचा विषय येतो प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे काही एकलच नाही ते पूर्ण महाराष्ट्रात विषय असते तो पण आपण मी एकरपुरतं बोलू मी एक रहिवाशी म्हणल्यावर आपण मी एकरपुरताच बोलणार तर माझा प्रश्न आहे वीज कंपनीचा आज वीज कंपनीसाठी आलो आपण इथं अनेक नागरिकांचे फोन आले की मावली तिकडं असं साहेब थोडंसं होत असेल तुमच्या दाखवण्या जर काही फरक पडत असेल आता फरक पडते नाही पडते आपण थोडं सांगणार आहे पण आपलं दाखवायचं काम आहे आणि फरक का पडत असते की जव्हा जनता जनार्दन साथ देत असते जनता जनार्दन जेव्हा पाठपुरावा करत असते एखाद्या गोष्टीचा साथ देत असते तेव्हा त्या गोष्टीचा फरक शंभर टक्के पडत असते मग नाही कामं केले तरी काही अडचण नाही अधिकाऱ्यांनाही जर हलगर्जीपणा केला तरी अडचण नाही पण जनता जर जागृत झाली तर सगळ्यांना कामं करणं भागच पडतं आहे पण जनता जागृत होईल कधी हा प्रश्न आहे आता मी तुम्हाला दाखवतो मग आपण पुढचं त्या रोड येतो पहिले समोर ना मग इकडे येतो खाली म्हणजे तुम्हाला मुळापासून दाखवतो जरा तर मग असा विषय आपला वीज कंपनीचा विषय चनखोरे कॉलनी मध्ये उभे आहोत आपण आता आणि या ठिकाणी विजेचा खंबा वाकलेला आहे विजेचा जो खंबा आहे तो वाकलेला आहे या ठिकाणी म्हणजे खंबा वाकलेला आहे लाईनचा हो लाईन असते सुरू आहे आमची माझं घरायचं हे तुमचं जाऊन आलो कोण आवाज नाही द्यायला माझं हे तार मग जे खाली वाकलेले आता हो तर इथं लाईन चालू आहे हात लागला की मोज गेला मग त्यामुळे मी ते दगड खोदून टाकलं दगडं का तिथला रस्ता बनतील सध्या मी बरं <laughs> मी दाखवायला लागलो ते आता दिवशी टँकर आडू दोन शब्द बोलता का लाईनचं काम बरं मी दाखवतो जाऊ दे दाखवून देतो कारण ते झुट्टी जर बोललो तर ते त्यांना रागाला जर हां नाही मी बोलतो मग ठीक आहे ठीक आहे तर हे चणखोरी कॉलनीचा भाग आहे ते माणसं होते आपल्यासमोर त्यांचंच घर आहे अलीकडचं जे होते उभे आता तसं आणि या याच्यामध्ये चालले तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे बरोबर दिसतं ते खूप तुम्हाला मी आता दाखवतो समोरचा कॅमेरा घेतो आता तिकून आता समोर हां असा घेतो आता हे चणखोरे कॉलनीचा रोड आलेला आहे बसस्थानकाकडचा एकूण जे तात्पुरतं स्वरूपाचं आहे आपलं तीन वर्षापासून जिथं पाण्यानं प्रवासी पावसाळ्यात भिजतात उन्हाणं गरम होतात आणि त्रास सहन करतात असं आहे आपलं तिकडं पुढं हा रोड आलेला आहे तिकून तुम्हाला जवळपास माहिती आहे पण माझं सांगणं का आम्ही की बा मी कुठं आलो का आलो काय नाही हे पहा हे तार आता हे हा खंबा इथं लाईनचा हे खांबे लाईनचे हे रस्ते झालेले मस्त आहे हे बा जोरदार रस्ते व्हायला लागले पहाच काम नाही आणि हे लाईनचे खांबे पहा तुम्ही आता हा खांबा हे तार त्याच्यात जास्त जवळ जात नाही मी लाईन चालू आहे त्याच्यात हे बा हे तार चालले असे आतून हे भिडे नालेल खाली जमीन तुम्हाला दिसत असेल मला काय लांबचे तार दिसत नाही तुम्हाला दिसत असेल बरोबर तिकडे बी जा तुम्ही पलीकडे हे बा तुम्हाला दाखवतो पहिले हे बा तार चार तार आहेत ते एक दोन तीन चार लाईन चालू आहे म्हणतात त्याच्यात हे ब हे असं इथलचा भाग आला हे तार खाली ता, हे असे दाखवणं चालू आहे तिथं लोक राहतात इथं हे बघ आता जातो मी पलीकूड पलीकडची परिस्थिती लय आहे म्हणजे मीच घायबरलो तिथून त्या ताराच्या खालून गेलो त्याला विचारलं मी लाईन चालू आहे का ते पण हो तर मी पुन्हा खाली वाकलो तर पहिला असं बुट काय म्हणा एवढा काही उंच नाही मी पण आता लाईन ओढतील ना ती झपकन ओढतील की ते हे आता चाललो मी तिकडं दाखवतो तुम्हाला आता काय करा तुम्ही एक काम करा ही जी लिंक चालू आहे आपली आता सर्व लोक पाहत असतील काही उशिरा पाहतील समजा थोड्या वेळानं पाहतील लिंक त्या ता ता फोन आला हे बंद पडते फोन समजा थोडंसं हो द्या मग ते फोन आला की बंद पडते मग आपलं बोलणं कट्ट त्याच्यातून हा नाही आता नाही कट ही लिंक काय करा वीज कंपनीचे जे अधिकारी असतील म्हणजे अभियंता मुख्य त्यांच्यापर्यंत जाऊ द्या आणि जाऊ देऊ नका त्यांना दे विचार न करा साहेब म्हणा काय मिळेल म्हणा आपल्या मेकर हो कोणत्या ड्युट्या चालू आहे तुम्ही लाईनमनच्या नियुक्त्या केल्या असतील म्हणा किती लाईन मन ला। आपल्या काय फोन करतात एकदा यार काटल्यावर फोन करा कंत्राटी म्हणजे जे मुख्य लाईनमन येतं ते वेगळे येतं आणि काही कंत्राटी कर्मचारी येतं काम करेल हाताशी किंवा बा कामाचा व्याप वाढा तर मग एका लाईन म्हणून कोण होत नाही तर मग कंत्राटी अकरा महिन्यासाठी लोकं घेतलेले आहेत पण मुख्य बी गायब येतं आणि ते कंत्राटी बी गायब आहेत ही इथून दिसते तुम्हाला या परिस्थितीतून हे पहा तुम्ही आता कसं जीवन जगत असतील हे लोक इथलचे पहा तुम्ही हे लाईनचे तार चालू आहे म्हणतात ते सगळे सगळे चालू आहे बा हे पहा तार हे रस्ता या रस्त्यावर ज्या पायपावर जर टेकड्यावर चढ तर उंच जर माउस असला तर त्याचं डोकं लागतं तिथं हे बा माझी बी टोपी लागते मी जर उंच उभं राहिलो तिथं आणि हे लाईन चालू आहे म्हणतात याच्यात काय करा तुम्ही सांगा बरं आता एवढा गंभीर प्रश्न बाबा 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 कमाले का नाही हे पण लाईन हा रस्ता हा वाकले लाईन झालं एक दोन हवा आली आता समजा अवकाळी आला की तो खंबा घरावर पडतंय याच्या आता ते घर बंद आहे म्हणतात किंवा राहत नाही तिथं कोणी आपल्याला माहित नाही समजा जास्त ते पण कमी जास्त झालं तर याची जबाबदारी कोण घेणार आहे मग आणि हे तुम्हाला दिसायला लागले ना या लोकांनी त्या वीज कंपनीत सांगितलेलं असेल की साहेब असं असं झालेलं आहे पण अजून बी त्या लोकांनी काही केलं नाही हे बा म्हणजे एखादी दुर्घटना व्हायला पाहिजे तेव्हा तुम्ही करणार आहे का की बा लोकांनी तुमच्या इथं मोर्चे आणा तुमच्या इथे ऑफिसवर मोर्चे आणा तुमच्याबद्दल बोला मग लोक आमदार खासदाराकडे जा मग त्यानं तुम्हाला बोला मग त्याच्यानंतर तुम्ही कामं करा असा काही विषय आहे का तसा काही विषय असेल तर अधिकाऱ्यांना सांगून ठेवायला पाहिजे ना की बा सामान्य माणसांना आमच्याकडे याचं नाही सामान्य माणसाचं सा कोणतंच काम आमच्या कार्यात होणार नाही असं तुम्ही बोर्ड लावून टाका एक म्हणजे सामान्य जनता येणार नाही तुमच्याकडं मग ते डायरेक्ट आमदार खासदार साहेबांकडे चाला बरं साहेब तुम्ही आता ते काय आमचं ऐकत नाही बोर्ड लावून दिलं त्यानं आम्ही कट्टाळू तिकडे जाऊ जाऊ ही बिकट परिस्थिती पाहणार तुम्ही मला तर बातमी दाखवता आणि भीती वाटायला लागली जवळ जावा का नाही मी त्याच्या बापा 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 कमाले बाबा काय काम करत असतील अधिकारी कर्मचारी त्या आता एक दोन पाऊस पडा की ही काळी माती आहे काळी मातीने ते आता त्या खांबावर येईल आणि ते सरळ खांबा त्या घरावर पडल्या आहे आणि इकडे बी लाईन गेलेली पुढं हा रस्ता बंद केला लोकांनी पा इथून येत नाहीत लोक आता कसे येणार आहे लोक इथून रस्ते चांगले करून दिले म्हणजे नगरपालिका म्हणा का, का रायमोलकर साहेब म्हणा किंवा कोणी म्हणा त्यांनी रस्ते लोकांच्या सेवेसाठी चांगले करून दिले पण आता या वीज कंपनीमुळे त्या रस्त्याने लोकांना येत आहेत नाही आता सांगा काय करा आता हे बहिणी आणि अजून किती खंबे असतील बरं असे मी कर शहरात आता हि दाखवा लागला लोकांना आपल्याला फोन केले म्हणून आपण दाखवा लागलो अजून प्रत्येक वाटात अशीच परिस्थिती असेल कुठं कुठं कुटर काही ना काही मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लावलेले तर ता मेंटेनन्सचे तार वाढायला खंबे लावायला ग्रामीण भागात शहरी भागात कॉन्ट्रॅक्टर लावलेले तुमचे लाखो रुपये बिलिंग ते तुमचं दर महिन्याला वर्षाला मग काम काय करता तुम्ही उघड प्रश्न आहे उघड आपण कुठं तक्रार करणार नाही लेखी कुठं माहितीचा अधिकार टाकणार नाही कारण तो आपला धंदाच नाही तो आपला विषय नाही आपला डायरेक्ट दाखवणं विषय आहे तुम्हाला आणि जनतेची मागणी आपलं याच्यामध्ये काही मत नाही स्वतःच तुम्ही पुन्हा सांग हे जनतेच्या समस्या ही जनतेची भाषा आहे आपल्या काही इंधन पत्रावर खाली सगळे आता इथं आता एखादा लहान लेकरू इकडं खेळायला आलं कल जनावर आहे जनावर पाणी प्याल होता तर हे बा लगे बेडले खाली वारं सुरू झालं तार हायला लागले पा आणि एखादं जर अवकाळी आलं चांगलं वेळ एखादं जर खांबा पडते घरा घरावर गेला खांबा किती करायला तेव्हा हे बा जमिनीपासून पासून लोक तिकड तक्रार करू आता काय राजकार चालू हे राहायचं काही समजून नाही राहिलं बा अधिकाऱ्यावर वच कर नाही राहिलं राजा कर्मचाऱ्यावर अधिकाऱ्यावर वच कोणीच कोणाला भेट नाही काहीच मिळ नाही कुठं तुम्हाला सांगतो मी आणि आपले एवढे लिडर आहेत मी एकर मध्ये चांगले आहेत बर विश्वास पात्र हे काम करतात सगळं करतात मग हे असं सांगत ब आपल्याला भाग येथे मस्त आहे बरं सांगतात किंवा तिकड असं झालं तिकडे चालले जाती यायचा विनाकारण कुठे अधिकारी खिला कशाला बोलायचं आपण घेणं देणं जे चांगलं करतात ते करतातच विनाकारण आपला काय त्याच दुश्मन थोडीशी काही ते बिचारे जर ड्युटी करतात आपण आपली ड्युटी करून विनाकारण कोणाची बदनामी नाही केली पण काय काही आता हे अभियांतकडे दिला अभियंता असेल इकडे भाग एक भाग दोन असं हे लाईन म्हणलं बी भाग एक भाग दोन आता कोणता अभियांता इकडे काय कधी करल कधी येईल आता पावसाळा सुरू होतोय बाप्पा बापा आपण तर हे बी काय बोल काय नाही तेच समजून राहिलं मला एवढी बिकट बरोबर पाहणार हे लाईन चालू येणार आता इथं जर हात लावला या ताराला जाऊन हात लागतात ना ते आणि पोरं सोरं जर सायकली इकली शाळाची पोरं जर आता शाळा सुरू होतात भस्कण एखादं गडबडीमध्ये उशीर झाला शाळाला की चला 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 शाळा जायचं मग इकडून आलं भस्कन एखादं सायकल घेऊन काय करता तुम्ही आणि मग बसतील डांगडो करत मोर्चा ने हे नेन मग ते येतील अधिकारी हां चौकशी करतो अहवाल पाठवतो आणि सांगतो यांना ताबडतोब करून घेतो दो दोना दिवसात होऊन जाईल तवा कर दिले आत्ता चांगल्या याच्यात हायच तवा नाही आता उघाडे चांगली तीन कर्मचारी पाठवे काम होते तीन कर्मचारी पाठवायचं काम आहे एखादं टेकन द्यायचं त्याला उचलून असं दोरीगिरी सगळे ते जमते ते वाले करतात ते लोक कॉन्ट्रॅक्टर देले नाही ना कोणता कॉन्ट्रॅक्टर येईन काय कामं चालू आहे त्याचं त्यालाच माहिती आहे बाबा आपल्याला काही माहीत नाही ते कमाले बाबा काय काम महायुती सरकारमध्ये तंतोतंत जनतेचे कामं होतात आपला राग नाही महायुती सरकारवर पुन्हा समजून घ्या माझा महाविकास आघाडीवर राग नाही आणि महायुतीवर बी राग नाही अहो सत्ताधारी पक्ष समजा त्याच्यापर्यंत कामं करतात विरोधी पक्ष प्रबळ असला पाहिजेत हे विरोधी पक्षाचे काम आहेत जर सत्ताधारी पक्ष काम करत नसेल तर हे विरोधी पक्षाचं काम आहे विरोधी लोक बी येत ना आपल्या याच्यात काही सत्ताधारी काही विरोधी दोन्ही आहेत आपल्या मेक एकच थोडं आहे काही काय आपलं तर कटाळू बाबा माझ्या बाई दाखवू दाखवू दाखवायची भीती वाटते माणसाला एखाद्याशी बा काय दाखवायला लागलो एवढे निष्काळजीपणा बाबा बाबा आता तुम्ही एक काम करा हे जे अभियंता वगैरे असतील त्याच्यापर्यंत जाऊ द्या ते साहेब जाऊ द्या आता जे झालं ते पण आता पावसाळा आहे म्हणा जर एखाद्या वारे वाव धरण पडलं म्हणा ते तर काय परिस्थिती राहील म्हणा आमची आता इथं मी एखादं राजकारण लय अलग झालेलं आहे बाबा ते त्याच्यामध्ये राजकारणावर आपण बोलतच नाही कधी काय नको बाबा आपल्याला जनतेच्या समस्या दाखवायच्या आता अधिकारी वर्गाला सांगायचं सोडवायचं तर सोडवा बाबा आणि नाही सोडवायचं तर राहू दे बाबा काय करणार याच्यापेक्षा आपण लोक मुख्य राजकारणी मुख्य संघटना मुख्य कर्मचारी मुख्य मग आपण बी हळूहळू दाखवायचं प आता पाठवा वरिष्ठ लोक खामगावला ऑफिस आहे यायचे एक बुलढाण्याला ऑफिस आहे दोन ऑफिसला जाऊ द्या हे अशी परिस्थिती आहे मला साहेब मी करायची आणि काय करावं काही सांगा मला नाही ना तर मग आम्ही काय करतो तुम्ही हे तारण खांबेन कंपनीच बंद करून टाका म्हणा ती मग ते सोलर देऊन टाका म्हणा सोलर आम्हाला सगळे येरी चालू आहे ये सोलरचे काम महाराष्ट्रामध्ये जिकडे तिकडे हे बंदच करून टाका म्हणा सगळे ऑफिसर ठेवू नका ते आणि कर्मचारी ठेवू नका ना अधिकारी ठेवू नका सोलर दिल्यावर काय काम लागतं त्याचा एक कर्मचारी लागते फक्त ते काय बिघडत नाही ते लवकर हवा आल्यान काय त्याचे तार असे तटत नाही किंवा फॉल्ट येत नाही फॉल्ट ती फॉल्टची लस भानगड सुरू झाली मी एकरात फॉल्ट आहे दोन दोन तीन तीन घंटे फॉल्ट फॉल्ट नाही निघत त्याचा काय फॉल्ट रात्रंदिवस मी एकरात रात्र राजा तुम्ही ज्या भागात लाईनमन असेल कंत्राट लाईनमन असल अधिकारी असेल त्याला माहित नाही का इकून तार इकडं चालला इथं झाड आहे तिथं झाड आहे तिथं फॉल्ट आहे हे समजत नाही का त्याला तीन तीन घंटे फॉल्ट अजून तर पावसाळा सुरू व्हायचा राहिला पावसाळ्यात काय ते कंदीलच घेऊन यावं लागते काय ते चार्जिंगची बॅटरी घेऊन यावं लागते काय माहित घरी आता तशी नेऊन ठेवली एक मला माहीत आहे तिकडं काय मिळ नाही कालच नेऊन ठेवली माहिती हे बा सांगा कोणाला तरी करा फोन आता नाही तर मग मी लिंक सोडतो याच्यावर व्हॉट्सअपवर वाटलं वाट डबल हे तर लाईव्ह आहेच आपलं युट्यूबला बीन फेसबुकला दोन्ही येले तर सोडा तुम्ही थोडंसं करा हे काहीतरी लय बिकट परिस्थिती दिसायला लागली हे वा सरळ खाली येले खाली एकदम लगे पहा माणुसकीच्या दृष्टीनं राजकारण बाजू ठेवून कोण कोणत्या वार्डात आणि कोण कोणत्या पक्षाचा माणूस कोणकडे राहते हे सोडून द्या सध्या काही असेल तर आणि एक माणुसकीच्या दृष्टीनं पहा शेवटी कुटुंब आहे लेकरबाळ हे सगळ्याचे तुमचे असो आमचे असो सगळ्याचे जितते अधिकारी असला तरी, तरी ते कुटुंब हे कर्मचारी असला तरी कुटुंबच जे त्याच्यामुळे पहा एक माणुसकीच्या दृष्टीनं होत असेल तर काय लागत नाही दोन तीन माणसं पाठवले तर दोन